लिंगपिपरी ग्रुप ग्रामपंचायत रेपा गावात आलो. या गावात जे शाळेत जाणारे शाळकरी मुलं होते, यायला गेल्या कित्येक वर्षापासून रोडच नव्हता जायला. तर इथल्या लोकांचं असं मत आहे की बा आम्हाला या गावाला एवढा त्रास होता पहिला येण्या जाण्यासाठी, तर तो त्रास माननीय आमदार मुटकुळे साहेब यांनी दूर केला. ह्याच्यासाठी आपण या लोकांची काही प्रतिक्रिया घेऊ, काय म्हणतात बघू याच्याविषयी. तुम्ही काय नाव तुमचं?
गजानन पांडुरंग शिरामे.
काय करता का?
शेती करतो.
बरं, तुम्ही गाव तुमचं हेच आहे ना?
हो, गाव रेपा.
बरं, आता हा जे रोडच्या विषयी काही माहिती देऊ शकता का तुम्ही?
हा आपल्या पिंपरी ग्रामपंचायत अंतर्गत वार्ड क्रमांक 3 मध्ये रेपा गाव आहे आमचं.
बरं.
तर रोड हा बरेच पूर्वीपासून मी माझ्या जन्मापासून हा रोड मी पाहिलाच नाही. आणि या रोडची जे मुटकुळे साहेबांना जे आम्हाला जे रोडची मदत केली किंवा या कोण्या कामात त्याच्या अंतर्गतून जे रोड दिलेला आहे, तर शाळेत जाणाऱ्या मुलं असो, आमच्या गावातील मुलं हे सावित्रीबाई विद्यालय आडोळे या ठिकाणी जात होते, तर 3 ते 4 किलोमीटर रस्ता हा पायी अंतर कापत होते आणि पुराच्या अवस्थेमध्ये असो, बरसातीमध्ये पुराच्या पाण्यातून सुद्धा जाण्याची तयारी त्या लेकराची होती. आणि ह्या जे मुटकुळे साहेबांचे रोडचं काम आम्हाला दिलं तर हे खूप चांगलं झालं आणि आमच्या गावकऱ्याच्या वतीने खूप याचं अभिनंदन आहे.
बरं, आपल्याला आता हे जे रोड दिला तुमच्या गावासाठी, गावात काही विकास कामं केली का?
गावात पण विकास कामाचे खूप आम्हाला गट्टू असो, दलित वस्ती असो, त्या फंड आम्हाला त्या गावामध्ये जे हनुमान मंदिरासाठी 20 लाख रुपयाचा फंड त्यांनी दिलेला आहे.
फंड दिला.
त्यांचे पुन्हा पुन्हा या 20 लाखापैकी आमच्या याच्या गावाच्या मार्फत खूप अभिनंदन आहे.
बरं, आता तुम्हाला आमदारकीसाठी पसंती कोणाची राहील आता इथं?
पसंती आम्हाला जे आमचे मुटकुळे साहेब, तानाजी मुटकुळे आमदार साहेब आहेत, तर त्यांची आम्हाला पसंती आहे.
बरं साहेब, हे जे तुमच्या गावात म्हणजे रोड केला, तर महिला भगिनींना जाण्यासाठी पहिला काय त्रास होत होता?
पहिलं पूर्वी 10-20 वर्षापर्यंतपासून काहीच नव्हतं, पण आम्ही हे आमदार साहेबाकडे जाऊन, BNC जाऊन हे पाठपुरावे करून हा रस्ता आम्ही हे करून घेतलेला.
आमदार साहेबांना याच्यात लक्ष देऊन काम करून दिलं?
भरपूर लक्ष घातलं आमदार साहेब.
बरं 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 तुमच्या या गावासाठी काय काही साहेबांनी मदत केली?
साहेबांना आता आले दिले सभा, एक हनुमान मंदिरापुढं सभागृह दिलं 20 लाखाचं.
बरं, हा रोड किती किलोमीटरचा आहे?
हे हा सरास 3 किलोमीटर.
3 किलोमीटर.
बरं, साहेबाला ओळखता का तुम्ही?
हो.
सेनगाव तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायतमधील रेपा या गावी गेल्या कित्येक वर्षापासून कोणत्याच राजकीय पुढाऱ्यांनी रोड मंजूर करून दिला नाही. शाळेत जाणाऱ्या मुलांना रोज 4 ते 5 किलोमीटर चिखलातून पायी जावं लागते. एखाद्या भगिनींना डिलिव्हरीसाठी अक्षरशः झोळी करून न्यावं लागत अशी दुर्दैवी अवस्था झालेली रेपा गावच्या रोडची परिस्थिती होती. पण आम्ही गावकरी उपसरपंच भुजंगराव खिल्लारी यांनी आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्याकडे सतत पाठपुरावा केल्यामुळे त्यांनी या रोडच्या कामामध्ये लक्ष घालून आम्हाला हा रोड मंजूर करून पूर्ण काम करून दिले.
आमच्या गावचे मुलं मुली रोज शाळेत जातात. गावात शाळेतील बस येते. अगोदर गावात कुठलीही बस येत नव्हती. मुले शाळेत जात नव्हती. एखाद्या पेशंट दवाखान्यात नेण्याचा म्हणलं की खूप कसरत करावी लागत होती. या सगळ्या अडचणी केवळ आमदार तानाजीराव मुटकुळे यांच्या कामगिरीमुळे दूर झाल्या व आमची मुले व गावकरी सगळे त्यांच्या या निधीतून दिलेल्या रोडमुळे व गावात भरपूर काही विकास काम केल्यामुळे खूप त्यांच्यावर खुश व आनंदी आहेत, अशी प्रतिक्रिया गावातील शाळकरी मुले व नागरिकांनी माध्यमाशी बोलताना दिली. मुख्य संपादक दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra.
आपण आता शाळेतल्या मुलाला विचारू, हा रोड केला. एक मिनिट. बरं, तुम्ही कोण्या शाळेत आहेत?
आम्ही सावित्रीबाई फुले माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय आडोळ.
कोण्या गावलं? आडोळला.
हां.
हा, बरं, तुम्ही कोण्या गावचे?
आम्ही उमरदरीचे.
उमरदरीचे. बरं, आता हा जो रस्ता आहे रेप्यातून तुम्ही चालले, हा रस्ता पहिला चांगला होता का?
नाही.
बरं, हा रोड आता कसा आहे?
आता खूप छान आहे.
बरं, कोणी केला हा?
मुटकुळे साहेबांनी.
आमदार मुटकुळे साहेबांनी हा रोड केला.
हा.
बरं, आता समाधान आहेत ना तुम्ही रोडच्या विषयी? बरं ड्रायव्हर साहेब, तुम्ही आता हे गाडी चालवता हमेशा, ह्याच्या अगोदर रोड कसा होता?
खराब होतं साहेब.
हा, बरं, आता कसा वाटला?
आता छान रोड झाला.
चांगला, त्याला पक्का केला?
हो, पक्का केलाय.
हा, बरं, आता तुम्हाला प्रवास करायला काही त्रास होतो का?
काही त्रास नाही.
काही त्रास नाही. बरं, हे कोणी केलं अशी माहिती का आपल्याला?
मुटकुळे साहेबांनी केलाय.
कोण मुटकुळे साहेब?
आमदार मुटकुळे साहेब.
ओळखता का तुम्ही ते?
हो.
बरं, हे बघ, आपण यांच्या गाडीत गाडी उभी करून या रोडवर विचारणा केली तर त्यांचं मत असं आहे की वा आम्हाला जायसाठी रोडच नव्हता. कितीक गेल्या कितीक वर्षापासून म्हणजे जायला शाळेतल्या मुलांना असं जायला रोडच नव्हता, तर ते मुटकुळे साहेबांनी करून दिला. याच्यासाठी हे मुलं पण समाधान आहे. तुम्ही समाधान आहेत का रे? एका जुटीन सांगा, मुटकुळे साहेबांनी रोड केला ना? मुटकुळे साहेब आमदार आहेत ना तुमच्या क्षेत्रातले? हा हा हा. दिलीप गायकवाड, Lok News Maharashtra, Hingoli, Sengaon.